नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं आपलं मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये इतिहासाच्या पाऊलखुणा. आपण बऱ्याचदा ऐकतो, मराठी माणसाचा शत्रू हा मराठी माणूसच असतो आणि ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनासुद्धा चुकली नाही. तर आज जाणून घेऊयात छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला शत्रू कोण होता. ही गोष्ट आहे एका 15 वर्षाच्या मुलाची, पण तो केवळ मुलगा नव्हता, तो होता भविष्याचा Chhatrapati, म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले. पुण्याच्या लाल महालामध्ये त्यांचं बालपण चालू होतं. शिकणं, तलवारीचा सराव आणि सत्तेच्या नजाकती. अशाच एका दिवशी रांजी गावातून एक बातमी आली. तिथल्या पाटलाने, म्हणजेच बाबाजी भिकाजी गुजर पाटील या नावाच्या माणसाने गावातल्या एका बाईवरती अत्याचार केला. गावकरी भयभीत, कोणी बोलायला तयार नाही, कारण पाटील म्हणजे आली सत्ता आणि सत्ता म्हणजे भीती. पण ही गोष्ट होती त्या मुलाची ज्याने ठरवलं होतं, Swarajya म्हणजे न्यायाचं राज्य असेल, कुणीही कितीही मोठा असो, अन्याय हा सहन केला जाणार नाही. शिवाजीराजांनी दरबार भरवला. आई जिजाऊ आणि दादाजी कोंडदेव देखील उपस्थित होते. बाबाजीला बोलावण्यात आलं. तो आला ताठ मानेने आणि म्हणाला, मी पाटील आहे, माझ्यावरती आरोप करणं म्हणजे माझ्या अधिकाराचा अपमान झाला. शिवाजीराजांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिले, म्हणाले, पाटील असणं म्हणजे परवानगी नसते, गुन्हा केला तर शिक्षाही मिळणारच. साक्षी, पुरावे, गावकऱ्यांच्या तक्रारी या सर्व काही ऐकल्यानंतर राजांनी निकाल दिला. बाबाजी पाटील, तू दोषी आहेस. स्त्रीचा सन्मान पायदळी तुडवलास, त्याची शिक्षा म्हणून तुझे हातपाय तोडण्यात यावेत. बाबाजीला उपाशी ठेवण्यात यावेत, कारण फक्त त्याला भूक लागली पाहिजे ती अन्नाची. कोणत्याही परस्त्रीकडे वाईट नजरेने बघण्याची त्याची इच्छा झाली नाही पाहिजे. हा होता शिवाजी महाराजांचा पहिला न्याय. अवघ्या 15 वर्षाच्या वयात त्यांनी दाखवून दिलं की पद, पैसा, प्रतिष्ठा काहीही असो, न्यायासमोर सर्व समान आहे. ही गोष्ट आहे त्या क्षणाची जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया न्याय आणि सन्मान या दोन गोष्टींवरती रचला. आणि म्हणून आजही हा प्रसंग आठवला की एकच वाक्य डोक्यात ठसतं, Chhatrapati होणं म्हणजे केवळ तलवार चालवणं नव्हे, तर न्याय देणंही असतं. जर ह्या गोष्टीने तुमचं मन हलवलं असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच आणखी अनोख्या गोष्टींसाठी सबस्क्राईब करा मराठमोळ्या पाऊलखुणा या चॅनलला.